जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्म शास्त्र या यूट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज ज्येष्ठ महिन्यातल्या शुक्ल पक्षातली दशमी तिथी आहे. आज बटुक भैरव जयंती आहे, म्हणून बटुक भैरव जयंती विशेष आजचा मी व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला याच्यामध्ये नवीन नवीन माहिती मिळेल आणि नेहमी नवीन नवीन माहिती तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न असतो. तर मित्रांनो, आज गंगा दशहरा पण म्हणलं जातं. तर या ठिकाणी तुम्हाला मी माहिती कुठली कुठली देणार आहे. गंगा दशहराची नदीची पूजा कशी केली पाहिजे, गंगा दशहरा, बटुक भैरवांचं महात्म्य काय आहे, तंत्रमध्ये त्यांचं काय स्थान आहे, म्हणजे काय विशेषता काय आहे त्यांच्यामध्ये, त्याच्यानंतर बटुक भैरवांचं पूजन न केल्यानं काय काय कुठले दुष्परिणाम होतात, त्यानंतर आज बटुक भैरवांचं पूजन कशा पद्धतीने करायचं, असे काय काय विषय मी घेणार आहे. <clears throat> सगळ्यात आधी विषय घेऊया आपण. आज गंगा दशहरा आहे. तर मित्रांनो, गंगा दशहऱ्याच्या दिवशी आज तुम्ही पूजन कसं करू शकता. तुम्ही गंगा जर मूळ गंगेच्या ठिकाणी जरी तुम्ही जाऊ शकत नसला, नाही का, तर ठीक आहे, गंगा नदी लांब आहे, पण तुम्ही मूळ ठिकाणी जाऊ शकत नसला तर जी कुठली तुमची शेजारी गावापाशी नदी असेल तीच तुमच्यासाठी गंगा तुल्य आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. तुमच्या तिथं गोदावरी असेल, तुमच्या तिथं नीरा नदी असेल, तुमच्या तिथं कावेरी असेल, कृष्णा असेल, कुठली बी असेल नदी, नाही का, वेण्णा, जे कुठली नदी, ती नदी तुमच्यासाठी लक्षात घ्या आईप्रमाणे ती नदी. का त्या नदीच्या मुळं तुमची शेतीवाडी तिथं पिकते, तुम्हाला रोजगार उपलब्ध होतोय, तुम्ही बाबा कितीतरी लोक त्या नदीच्या ह्याच्यावर जगतात, शेती करतात, काय मच्छीमार असतात तर त्यांचं पोट पाणी त्याच्या नदीच्या ह्याच्यावरती चाललेलं आहे. असं ती नदीचं महत्त्व आहे. ती नदी सगळ्यांचीच आहे, आई आहे ती. तर तुम्ही नदीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्ही काय करा, तुम्ही 7 कणकेचे दिवे बनवा, एक वटी नैवेद्य घ्या तुम्ही आणि ती नदीच्यात प्रवाहित करा तिच्या सन्मानार्थ उदबत्ती वगैरे लावून बाबा ती तुमच्या त्या ह्याने ते दीपदानाने संतुष्ट होणारी नदी. मित्रांनो, तुम्ही त्या नदीला वटी द्या, साडी द्या, नैवेद्य अर्पण करा नदीमध्ये आणि दिवे अर्पण करा. सन्मान होतोय त्या नदीचा, नदीची कृपादृष्टी तुमचं होईल त्या नदीची. तर गंगा नदीपर्यंत जाऊ शकला नसला तरी तुम्ही तुमच्या नदीला गंगा माना आणि तिचं पूजन करा. असं आहे मित्रांनो.
तर हा एक विषय की गंगा पूजन कसं केलं पाहिजे नदीचं, हे मी तुम्हाला सांगितलं आहे. त्याच्यानंतरचा आता बटुक महाराजांचा आपण विषय घेऊया. तर बटुक भैरवांची उत्पत्ती का झाली, कशासाठी झाली, या संबंधी मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगतो आणि त्यानंतर पुढं आपण विषय नेऊया. ज्या वेळेला राक्षसांचा वध करताना देवी क्रुद्ध झाली, कालीमाता चंडिका, आणि ती बेभान झाली, ती शक्ती ती देवी कंट्रोलच्या बाहेर गेली, तिला स्वतः कंट्रोल राहिला नव्हता. त्यावेळेला सर्व ब्रह्मांड हाहाकार करायला लागलं होतं मित्रांनो, असं शास्त्रात उल्लेख आहे. त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी तिच्यासमोर जाऊन झोपली जगदंबेच्या कालीच्या, आणि कालीने ज्या वेळेला शंकराच्या छातीवरती पाय ठेवला त्यावेळेला त्या स्पर्शानं देवी भानाव आली. लक्षात घ्या. तर देवी भानाव आली. भानाव आल्याच्या नंतर मित्रांनो, भानाव आल्याच्या नंतर देवीचा राग शांत झाला वगैरे वगैरे. त्यानंतर देवी त्याला बोलली भगवान शिवशंकरांना की महाराज तुम्ही काय पुन्हा असं करत जाऊ नका पतिदेव, कारण की तिला देवीला ते आवडलं नाही की बाबा त्याच्या शंकरांच्या छातीवर पाय दिला. ती बोलली की परत तुम्ही असं कधी माझ्या पायाखाली यायचं नाही. आणि वचन घेतलं तिने शंकरांकडून, लक्षात घ्या की बाबा पायाखाली परत कधी येणार नाही. शंकरांनी पण वचन दिलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा असंच राक्षसांना वध करत असताना देवी पुन्हा एकदा असं क्रोधी झाली आणि आउट ऑफ कंट्रोल झाली, बेभान झाली ती काली. त्यावेळेला शंकरांना पहिलं वचन दिलेलं तर ते मोडता येत नाही. शंकरांनी काय केलं, कायमस्वरूपी ह्याच्यावर तोडगा काय केला पाहिजे की देवीचा क्रोध शांत होण्यासाठी काय केलं पाहिजे की कायमस्वरूपी कवर सारखं सारखं पायाखाली जाऊन झोपायचं, ही पण एक चिंतनाचा विषय आहे ना, की सारखंच पायाखाली जाऊन झोपायचं. वचन पण दिलं तर पण ती योग्य पण नाही, सारखं बाबा देवी चिडली की जायचं पाया, ही कुठंतरी योग्य नाही. म्हणून शंकरांनी काय केलं, बटुक भैरवांचं रूप धारण केलं. लक्षात घ्या मित्रांनो, बटुक भैरवांचं बालक स्वरूप धारण केलं आणि ती गेली कालीच्या पुढं आणि रडायला लागले बारीक अवतार घेऊन. तर ज्या वेळेला त्यांचं ती रडणं बघितलं त्या देवीने, तर देवीच्यात वात्सल्य जागर झालं. देवीने पळत जाऊन त्यांना उचलून कडव घेतलं. म्हणून तेव्हापासनं तो जो शिवशंकरांचा जो अवतार आहे बटुक भैरव रूप, ते देवीला पुत्रवत आहे. त्या देवीच्यातलं वात्सल्य त्याने जागं केलं. त्याच्यामुळं काली मातेबरोबर बटुक भैरवांचं पूजन आवश्यक आहे, कारण बटुक भैरवांचं पूजन केल्यानं कालीची जी शक्ती, जी देवी आहे ती शांत राहते मित्रांनो. ती हवी म्हणजे ती उग्र रूप धारण करणार नाही, हे त्याचं एक असं त्याचं आहे. तर हे एक आहे. आणि दुसरी गोष्ट, बटुक भैरवांचं महात्म्य काय आहे की बटुक भैरव ही शक्ती अशी आहे का आता काही लोक बघा वेताळाची साधना, कालच मला एका ग्रुप नाही तुम्ही वेताळांची साधना केली का? वेताळांची साधना आम्ही का करू? हजारो भूत प्रेत पिशाचे वेताळ शाकिनी डाकिनी ज्यांना वारा घालायला ज्यांच्या पुढं उभा असतात ते बटुक भैरवांची. जो बटुक भैरवांची जी जो साधना करेल, जप करेल, तो भूत प्रेत पिशाच्यांचं का पूजन करेल? काय गरज आहे? बटुक भैरव एकटा, बटुक भैरवांच्या समोर हजारो वेताळ, हजारो भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी, तुमचे ग्रह नक्षत्र इंद्र सगळं त्याच्या पुढं त्याला वारा घालायला उभं असतं, छत्र चामर घेऊन त्याच्या पुढं उभी असते ती, नाही का? ती तुम्हाला ही पण माहिती आहे बघ, देवराज सेव्यमान पावन आंध्री पंकजे, आहे का नाही उल्लेख तिथं? आणि बटुकांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे देवराज सेव्यमान म्हणजे देवराजाचा राजा इंद्र त्यांची सेवा करतोय ना. म्हणजे कालभैरव हे कालभैरव आणि बटुक भैरव हे दोन वेगळे नाहीत, बटुक भैरवांचंच ते युवा स्वरूप आहे मित्रांनो, हे असं ते आहे. आता तुम्ही म्हणता हे अवतार वेगळा आहे, ते अवतार वेगळा आहे, ते अवतार वेगळा आहे, ते फक्त दाखवायला आहे. <laughs> ॲक्च्युली तुम्ही ज्या वेळेला प्रॉपर साधना करताल त्यावेळेला तुम्हाला ध्यानात येईल की जे बटुक भैरव आहेत तेच कालभैरव आहेत, तेच चंडभैरव आहेत, ते पाहिजेल असं पाहिजेल त्या वेळेला रूप बदलत चाललेले आहेत, असंही ती मित्रांनो. गंमत ही अशी आहे की एकच देवता वेगवेगळं ती तुमच्या आता तुमच्या घरात तुम्हाला गरज असेल त्यावेळेला बटुक भैरव हे स्वतः बालक रूपात तुमच्याबरोबर राहणार आहेत. स्मशानामध्ये तुम्ही गेला काही साधना करायची तुम्हाला त्या ठिकाणी तोच बटुक भैरव कालभैरव बनेल. पुन्हा तुम्हाला दरिद्रताची सामना करावा लागतोय त्या टायमिंगला तोच बटुक भैरव सुवर्ण आकर्षण भैरवात कन्व्हर्ट होईल. तुम्हाला कधी कपाल भैरवात कन्व्हर्ट होईल. तुम्ही खंडोबाचं पूजन करताय तोच बटुक भैरव चंड भैरव मार्तंड भैरवात कन्व्हर्ट होईल. तुम्ही खंडोबाचं पूजन सुद्धा बटुक भैरवांच्या मंत्राने करू शकता आणि त्या तुमच्या त्या उपासनेने खंडोबा पण प्रसन्न होतो, असं पण आहे. शिवमहिनमानी सुद्धा तुम्ही खंडोबाचं पूजन करू शकता, शिवमहिनमानी बटुकाचं पूजन करू शकता. हे असं आहे मित्रांनो. बरं, समजलं का तुम्हाला मला काय बोलायचे? तुम्ही काळूबाईचं पूजन सुद्धा दुर्गा पाठाने करू शकता, तुळजाभवानीचं बी करू शकता, कालीचं पण करू शकता, दुर्गा पाठ करून चंडी हवन तुम्ही करू शकता. हे असं आहे. म्हणजे समजलं का तुम्हाला मला काय बोलायचे? तर बटुक भैरव हे देवीबरोबर पूज्य आहेत. बटुक भैरवांच्या पूजेशिवाय देवी पूजा अपूर्ण मानली जाते. तुळजापूरमध्ये सुद्धा तुम्ही गेला तर त्या ठिकाणी सुद्धा बटुक भैरवांचे स्थान आहे मित्रांनो. याच्यावरून एक व्हिडिओ सुद्धा आहे माझा चॅनलवर, त्याच्यावर त्या ठिकाणी मंदिरातला व्हिडिओ आपण बनवून शूट केलेला आहे, आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्याच्यावरून तुम्ही ओळखून जा बटुक भैरवांचं त्या ठिकाणी केवढं मोठं महात्म्य आहे. पण लोक तिथं जात नाहीत, लोकांना काय अज्ञान असतो, म्हणून आपलं त्यांना माहिती होण्यासाठी तो व्हिडिओ आपण बनवला आहे. तर बटुक भैरवांचं कार्य काय आहे, ते बालक स्वरूपात असल्यामुळे मित्रांनो कुठलंही बंधन ती तोडतात. बटुक भैरवांना कुठलंही बंधन नाही, त्यांना रोकटोक कोणी करू शकत नाही. एखाद्याने कितीही मोठा सुरक्षा घेरा लावला आणि कितीही मोठी बांधीला जरी लावली तर बटुक भैरव त्या बांधीमध्ये सहजपणे घुसू शकतो आणि घुसू शकतात, हे लक्षात घ्या. कुठल्याही देवाची तुम्ही दुहाया तिथं तिथं टाकल्या असल्या तरी सगळ्या देवी देवता त्या दुहायांनी अडू शकतात, पण एकटाच असा आहे बटुक भैरव की तो आतमध्ये येऊ शकतो. कुठलीही चौकी, कुठलाही सुरक्षा घेरा तो तोडू शकतो. आणि बटुक भैरवांचा सुरक्षा घेरा, बटुक भैरवांचा सुरक्षा घेरा हा कुणी तोडू शकत नाही. बटुक भैरवांची जर चौकी लावली असेल तर ती तुटणार नाही, कारण की बालहट्टापुढं कोणाचं काय चालत नाही मित्रांनो. बालहट्ट ती म्हणलेलं आहे ना, बालहट्ट ही बालहट्ट आहे. बटुक भैरवांची चौकी कोणाला तुटवू शकत नाही, पण बटुक भैरव सगळ्यांची चौकी तोडू शकतो. अशी ताकद त्या बटुक भैरवात आहे. जी स्मशानामधनं जी कच्चे कलवे फिलवे जी चालवले जातात ना, मुंजे बिंजे आहे का, ते बालक स्वरूपात असते ती, लक्षात घ्या. समजा तुमच्या घरामध्ये देवता आहे, काळूबाई, तुळजाभवानी, खंडोबाई नाही का, काळभैरवीत कुठलाही देवता असेल तुमच्या घरात, ज्या वेळेला स्मशानामधनं एखादा तांत्रिक कच्चे कलवे ज्या वेळेला चालवतो किंवा मुंजे चालवतो, बारीक बारीक लहान लहान बाळांची जे काय असतात ना आत्म, त्यांचं सूक्ष्म शरीर त्यांना अधीन करून ज्या वेळेला ती चौकी चालवली जाते, त्यावेळेला ज्या त्या सूक्ष्म शक्ती घरात येण्याचा प्रयत्न करतात ना बालक रूपात, त्यावेळेला तुमच्या घरातल्या ज्या देवता असतात त्या ज्या शक्ती आहेत बालक रूपात आलेल्या आहेत त्यांच्याकडं बालक ह्याच भावातनं बघतात, त्यांना ते जास्त काही करत नाहीत. कारण की त्यांच्या तुमच्या दृष्टिकोनातून जसं तुमचं बालक ही बाळ आहे त्या देवासाठी, तसं ती भूत असलं तरी पण ती बालकच आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं ह्या ज्या देवता आहेत ना ह्या अडवत नाहीत त्या अशा मुंजांना. मग तुम्ही मानता की आम्ही एवढं देवाचं एवढं करतोय तरी पण हे असं होतंय नाही का, कारण की त्याचं कारण असतं ह्या बारीक बालक स्वरूपात आलेल्या शक्तींना ह्या मोठ्या शक्ती अडवत नाहीत. परंतु बटुक भैरव हे स्वतःच बालक स्वरूपात असल्यामुळं ते बटुक भैरव मात्र त्यांना अडवतात. ती त्यांच्याकडे तसला ती दंड असतो, मुदगलने त्याच्यात दणकं, त्यामुळे ही दुष्टशक्तीला रोकटोक होती, अटकाव होतो. बटुक भैरव हे मुंजा कच्च्या कालव्यांपासून सुद्धा संरक्षण बटुक भैरव देऊ शकतात. आणि कच्च्या कालव्यांपासून संरक्षण हे दुसऱ्या शक्तींकडून मिळणं थोडंसं कठीण असते. तर बटुक भैरवांचं ही विशेषता आहे की ती कच्च्या कालव्यांना सुद्धा अडवतो, असं पण आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या देवता वचनात जर कुठल्या देवशा ज्या असतील नाही का, काही लोक म्हणतात आमचं देवता बांधलाय नाही का, दैवत बांधलंय किंवा देवता वचनात गेलाय किंवा आणखीन काय झालंय, तर ते वचनातनं सुद्धा सोडवायचं काम हे बटुक भैरव करत असतात, लक्षात घ्या. बंधनं जर देवतेवरची काढायची असतील, कुलदेवतेची बंधनं किंवा कुठल्या एखाद्या शक्ती बंधनं पडली असतील तर ती बंधनं जर तोडायची असतील तर त्याच्यासाठी सगळ्यात स्पीडने काम करणारा देवता जर कुठला असेल मित्रांनो तर ते बटुक भैरव.
बटुक भैरव सगळ्या प्रकारच्या बंधनाची काट करत असतो, त्याच्यापाशी सर्व प्रकारच्या विघ्नांचा परिहार होतो. अजून एक त्या देवत्याचा गुणधर्म मी तुम्हाला सांगू इच्छितो. तसं त्याचा गुणधर्म सांगायचं किती, त्याच्याबद्दल एक सांगायचं म्हणजे असितगिरी समम स्यात कज्जलम सिंधू पात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्रमुर्वी लिखती यदि गृहीत्वा शारदा सर्व कालम तदपि तो गुणानामिष पारम नयाती. म्हणजे मोठा आकाशाला टेकल एवढा जरी डोंगर घेऊन समुद्रात टाकला, त्याची शाई केली आणि ती कल्पवृक्षाची लेखणी केली, जमिनीचा कागद केला आणि शारदा जर लिहित बसली सदा सर्व, तरी पण बटुक भैरव ह्या शिव अवताराचं ही होऊ शकत नाही, महिमा लिहून होऊ शकत नाही. एवढं त्याचं ही आहे, एवढे त्याचं गुण आहेत, एवढं म्हणजे तो त्याचं महिमा आहे. मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही अत्यंत संकटात असता किंवा तंत्रपीडित असता किंवा सगळीकडून तुमची वाजलेली आहे चांगलीच नाही का, <laughs> तर त्यावेळेला तुम्ही एखाद्या देवतेपाशी गेला तर ती देवता पहिल्यांदा काय बघते, तुमचं पाप किती आहे, तुमचं पुण्य किती आहे, तुमचं ग्रहमान फलानं ढिमकानं. पण हा जे देवता आहे ना बटुक भैरव, हा ही सगळ्याला बाजूला करतो. तुम्ही किती पापी आहे हे ती बघत नाही, तुम्ही किती पापी आहे ह्याच्याशी त्याला घेणं देणं नाही, तुमचं प्रारब्ध किती खराब आहे ह्याच्याशी त्याला घेणं देणं नाही, तुमच्यावर किती मोठं तंत्र आहे ह्याच्याशी त्याला काय घेणं देणं नाही. त्याला फक्त एकच कळतं की तुम्ही त्याला शरण आलाय आणि आता तुम्ही त्याला शरण आलाय, तुमचा उद्धार करायचा, तुमचं संरक्षण करायचं, हे एवढंच त्याला कळतं आणि तो तिथनं पुढं कार्य करायला चालू करतो. त्याची बटुक भैरवांची सेना मित्रांनो, त्याची जी गण आहेत 24 तास उभी आहेत तुमच्या मदतीसाठी. तुम्ही फक्त बटुक भैरवांना हाक मारायची, त्याची सेना धावत पळत तुमच्यापर्यंत येत असते, तुम्हाला संरक्षण देत असते. बटुक भैरव हे तुम्ही एकदा त्यांना शरण गेला की तुमची ट्रीटमेंट ती स्वतःच्या पद्धतीने करणार. कसं तुमचं प्रारब्ध नष्ट करायचं आहे, तुम्ही पापी असाल तर कसं तुम्हाला पुण्यवंत बनवायचे, तुमच्या वृत्तीत बदल कसा घडायचा आहे, तुमची पापवृत्ती नष्ट कशी करायची, तुमचं पाप कसं नष्ट करायचं, तुमचे ग्रहमान खराब असेल तर ग्रहमान कसं तुमचं शांत करायचं, हे सर्व बटुक भैरव स्वतः बघत असतात मित्रांनो. त्यांचा एक स्वभाव आहे, ती स्वतःच्या भक्ताला कधीही मित्रांनो त्याला डाग लागून देत नाही ती बटुक भैरव. डाग तुम्हाला लागून देणार नाही, तुम्हाला ते काही जरी झालं तरी हातून काढणारच बाहेर, असा ती दैवत आहे. दुसरी गोष्ट, आता काही लोक म्हणतात तामसिक दैवत आहे नाही का, बाबा काली माताची उपासना करायची, बाबा काली माता तामसिक दैवत आहे. आता हे जरा विषय घेतोच, कारण की आता विषय घेता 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 थोडासा विषयला व्हिडिओ थोडा लांब होईल, पण माहिती जरा मला यात नाही ती ओघाने ती मी देण्याचा प्रयत्न करतोय आता. तर मित्रांनो, बटुक भैरव तामसिक देवता आहे, काली माता तामसिक देवता आहे, नाही का? काही लोकांचं म्हणणं की घरात बाबा बटुक भैरवांना पूजू नका, चेड पूजा. हां, <laughs> त्यांना म्हणा चेड पूजा, 4-4 लाख घेऊन 2-2 लाख घेऊन चेड आणा पूजा, पण बटुक भैरवांना असे काही हरीचे लाल चुकीचा भ्रम पसरवते मित्रांनो. तर बटुक भैरव तिथं मी तुम्हाला सांगितलं की हजारो भूत प्रेत पिशाचे वेताळ त्याच्या एका भुवईच्या इशाऱ्यावर काम करतात. नुसतं भुवईचा इशारा केला की ती उठणार सुटणार, इतकी ताकद त्या देवतेची. शंकराचा अवतार येतो. तर तामसिक देवता, सात्विक देवता आणि राजसिक देवता ह्याच्यामधला मी तुम्हाला सांगणार आहे तिढे काय असतात ते. आणि मनाने नाही सांगणार, मनाने सांगितलं तर तुम्ही म्हणणार ह्या मनानेच सांगतोय काय, त्यामुळे शास्त्राचा आधार राम घेऊन सांगतो तुम्हाला. तर एक दिवशी काय झालं होतं की एक भक्त भगवान श्री रामकृष्ण परमहंसांना म्हणलं की तू कालीची उपासना करतो, काली तामसिक देवी. तर रामकृष्ण गेले आणि काली मातेला विचारलं की देवी, तो भक्त तुला तामसिक देवता आहे म्हणतो, सांग तू खरंच तामसिक आहे का? तर देवी म्हणली मी सर्व गुणमयी आहे, मी तामसिकपणे, राजसिकपणे, सात्विकपणे त्रिगुणमयी आहे म्हणली मी. आणि मग देवीने रामकृष्णांना जे सांगितलं ते रामकृष्णाने मग शिष्यांना सांगितलं. तर देवीने काय सांगितलं, तीन प्रकारचे वैद्य असतात, लक्षात घ्या. एक सात्विक वैद्य, एक राजसिक वैद्य आणि एक तामसिक वैद्य. तर एखादा रोगी जर का एखाद्या ह्याच्याकडे गेला वैद्याकडे, तर तो वैद्य त्याला चिठ्ठी औषध लिहून देतो, बाबा हे घे औषध खा, जा, हे पैसे दे, निघ. ह्याला म्हणायचं सात्विक वैद्य. काय गेला, विषय संपला. राजसिक वैद्याचा प्रकार सांगतो. पेशंट आला, रोगी, त्याला चिठ्ठी लिहून दिली, हे औषध का काढा, पे, ही कर, ते कर, ते कर. त्याच्यानंतर तो घरी गेला, 2 दिवसांनी फोन करेल, तो विचारेल किंवा जाऊन भेटून विचारेल, मी दिलेलं औषध तू वेळेवर घेतलं आहे का, तुला फरक पडला आहे का? याला राजसिक वैद्य म्हणतात, लक्षात घ्या. तिसरा प्रकार आहे मित्रांनो एक तामसिक वैद्य. तामसिक वैद्य म्हणजे काय की ज्या वेळेला पेशंट त्याच्यापाशी येतो वैद्यापाशी, तर वैद्य काय करतो, औषध तर त्याला देतो, तो व्यक्ती घरी पण जातो. घरी गेल्यानंतर हा वैद्य घरी जाऊन विचारतो, तो औषध खाल्लं आहे का वेळेवर? तर तो जर बोलला ना की नाही खाल्लं, तर वैद्य काय करतो, त्याला खाली पडतो, त्याच्या छाताडावर पाय देतो आणि बळच त्याला औषध पाजतो आणि 2-3 फटके देतो, का वेळी औषध खात नाही म्हणून. तसंचही तसं शिक्षकांमध्ये सुद्धा हे प्रकार आहेत मित्रांनो. काही शिक्षक फक्त सांगतात नाही का, बाबा तुम्ही अभ्यास करा, हे करा, ते करा, हे संपला. काही शिक्षक हे बाबा अभ्यास केला आहे का नाही जरा चौकशी करतात, घरी जाऊन बी विचारतात, वही घेणार, बघणार, का केला नाही विचारणार. काही शिक्षक असे आहेत, नाही अभ्यास केला तर काठीच काढतात, सडाकतात नाही बा.
तसं तामसिक देवता म्हणजे कालीमाता ही तशी तामसिक देवता आहे. एकदा का तुम्ही जर तिचं पाय धरलं आणि तिने जर तुमचा स्वीकार केला म्हणजे कालीमाता, बटुक भैरव ही जी देवता आहेत तामसिक आहे. म्हणजे एकदा का त्यांनी तुमचा स्वीकार केला तर ते कडक शिक्षकासारखे आहेत मित्रांनो, त्या कडक वैद्यासारखे आहेत. तुमची इच्छा असो नाही तर नसो, ते स्वतःच्याच कलेने तुम्हाला चालवून घेणार. पण त्यात तुमचंच कल्याण आहे, त्यात तुमचंच कल्याण आहे, ते तुमच्याच कल्याणासाठी असते त्यांचं सगळं इंजेक्शन. लक्षात घ्या, तुम्ही कालीची उपासना करत असताल, भैरवनाथाची, बटुक भैरवांची उपासना करत असताल, तुमच्या जीवनात तीव्रतेने बदल चालू होतात. लक्षात घ्या, तुम्ही बाबा एक रूट तुमचा असतो, रुटीन नाही का, तर रुटीन जर चेंज करा, तुम्हाला भेट असताना तुम्ही रुटीन चेंज होईल, तर तुम्ही ह्यांच्या नाही नादाला, कारण की हे तुमच्या बुद्धीने नाही हे विचार करत, ते तेच करतात जे त्यांना तुमच्यासाठी योग्य वाटते. एखादी व्यक्ती तुमच्यासाठी चांगली असेल, एखादी गोष्ट चांगली असेल, एखादा व्यवसाय तुमच्यासाठी चांगला असेल, एखादं नाही का, तर ती तुमच्यासाठी चांगली असं तुम्हाला वाटते, पण त्यांना जर वाटत नसलं तर ते सगळं चेंज करू शकतात. तर ते म्हणजे मला काय बोलायचं हे समजलं का तुम्हाला? तुम्हाला ठराविकच अंतरावरचं दिसतंय, लक्षात घ्या. या बटुक भैरवाला, या कालीला लय लांबचं दिसत असतंय, लक्षात, कितीतरी पुढचं ते बघतात आणि त्या पद्धतीने ते चेंज करत टाकतात आणि तुम्हाला समजत नाहीत ह्या गोष्टी. लहान बाळकाला जसं इंजेक्शन देताना त्याला वाटतं की मला किती त्रास देतात ही इंजेक्शन देतात, त्याला चिडी ती ना आई वडिलाची, इंजेक्शन डॉक्टरकडे नेऊन देतात तेव्हा डॉक्टरची पण चिडी ती, त्याला काय माहिती बाबा हे आपल्या चांगल्यासाठी दिलेलं इंजेक्शन आहे. तसं इंजेक्शनला जे भेटतोय ना, त्यांनी ह्या बटुक भैरवांच्या आणि कालीच्या नाही नादाला लागलं पाहिजे. आणि ज्याला बाबा विश्वास आहे की बाबा देवतेची मी करतोय, देवता जी काय करेल ती माझ्या कल्याणाचं हिताचंच करेल, त्यांनी मात्र निश्चितपणे तुम्ही कालीमातेची आणि बटुक भैरवांची उपासना तुम्ही करू शकता. तर हे एक विषय आता झालेला विषय ओघाने सात्विक, राजसिक, तामसिक त्रिगुणमयी देवतेंचे भेद. आता काही लोक म्हणतात तामसिक नाही, अरे तुम्हाला सात्विक, राजसिक, तामसिकचा भेद तर समजून घ्या पहिला. ह्यांना वाटतं तामसिक म्हणजे वाईट, वाईट नाही, तामसिक म्हणजे वाईट नाही, वाईट आहे तर ती त्रिगुणमयी काय म्हणलं, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणं असं का म्हणलंय? तामसिकला जर तुम्ही वाईटच म्हणत असताल, तामसिक आहे म्हणजे वाईट आहे, तामसिक आहे म्हणजे वाईट आहे, तर त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा का मानता? उत्पत्ती स्थिती विनाशानाम शक्तिभूते सनातनी गुणाश्रय गुणमयी नारायणी नमस्तुते. शिवमहिम्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे ठिकठिकाणी भगवान शिवांना सात्विक आहे, सत्वोद्रिक्तो मुरडाय नमो नमः, प्रमहसी पदे निस्त्रय गुणे शिवाय नमो नमः, उल्लेख आहेत ना त्याची. देवता त्रिगुणमयी म्हणून सांगितलेलं आहे का? पहिल्यांदा तुम्ही सात्विक, राजसिक, तामसिक नेमकं काय हे जाणून घ्या. सात्विक आहे म्हणजे लय चांगला, राजसिक आहे म्हणजे वाईट, तामसिक आहे म्हणजे वाईट, असं काही नाही आहे मित्रांनो. आपली मिलिटरी लक्षात घ्या, मिलिटरी जर का त्यांनी म्हणलेलं आहे सात्विक आहे नाही का, आणि जर का तिथं ते लय साधुगिरी करायला लागले तर तुम्ही राहताल का नाही? आपण राहू का नीट? तामसिक जर ते बनले नाही तर पूर्ण गोळ्या जर नाही घातल्या तर कसं ते चालेल? चालेल का? नाही चालणार.
राजा जर राजसिक नाही वागला तर चालेल का? नाही चालणार. तुम्ही ह्या गुणांचा आश्रय घेऊन राहायचे. जिथं तामसिक बनायचं तिथं तामसिक तुम्हाला बांधता आलं पाहिजे, जिथं सात्विक बनायचं तिथं सात्विक बांधता आलं पाहिजे, जिथं राजसिक बनायचं तिथं राजसिक बांधता आलं पाहिजे. तर बटुक भैरव हे एकच भैरव आहे, लक्षात घ्या. एक भैरव वेगवेगळ्या रूपामध्ये स्थिर आहे. भैरव एकच, पण त्याची प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी रूप आहेत. एक उदाहरण तुम्हाला देऊन समजून सांगण्याचा मी प्रयत्न करतो. तुम्ही एका मोठा तुम्ही पोलीस अधिकारी आहे, तुम्ही तुमच्या घरातलं लहान बाळ आहे, नातू आहे तुमचा, तुम्ही त्याच्याबरोबर खेळताना, लहान मुलाबरोबर खेळताना तुम्ही जसं ऑफिसमध्ये असता एकदम स्ट्रिक्ट, तसं तुम्ही वागणार आहे का? नाही वागणार. तुम्ही त्या लहान बाळाबरोबर खेळताना बालकासारखंच तुम्ही खेळणार आहे, बाल बोलणार आहे, नाही का? तुमचं जे रूप आहे ना त्यावेळेला तो बटुक रूपात तुम्ही जाताय, लक्षात घ्या. तोच घरात पाहुण्या रावळ्यांमध्ये वागताना तुमचं तो बालक रूप नाही तुमचं राहत, तुम्ही बालकासारखं नाही तिथं वागणार, तुम्ही थोडंसं बदलणार. तसं तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बदलणार. ऑफिसमध्ये गेल्यावर तुम्ही एकदम स्ट्रिक्ट बांधणार. तसं एकच बटुक भैरव, तोच भैरव कधी कालभैरव बनतोय, कधी बटुक भैरव बनतोय, कधी सुवर्ण आकर्षण भैरव बनतोय, कधी कपाल भैरव बनतोय, कधी क्रोध भैरव बनतोय. एकच आहे शक्ती, लक्षात घ्या. एकच परमेश्वर आहे, एकच रूप आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे सोंग घेत असते ती. तुम्ही जर तुम्हाला संप्रदायाचं जर नॉलेज असेल तर तुम्हाला समजून येईल मला काय म्हणून. एकच आहे तो, अनेक रूपाने एक अनेक झालेला आहे आणि अनेकच एक आहे, हे सांगण्याचा ह्या माध्यमातून मी प्रयत्न केलेला आहे. तर आता ते बाकीचे सगळे विषय ही करून आज बटुक भैरवांची उपासना कशा पद्धतीने करायची ह्याचं समजा मी तुम्हाला काही सांगणार आहे. तर तुम्ही काय करायचे, बटुक भैरवांचा फोटोची स्थापना जर केली नसेल तर आज तुम्ही करू शकता घरामध्ये. तुम्ही बटुक भैरवांना पुष्पार्चन करू शकता. पुष्पार्चन कसं करायचे हे मी माझ्या साधकांच्या ग्रुपमध्ये जे आहेत त्यांना शिकवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तुम्ही जे काय स्कूल ऑफ काली उपासना म्हणून जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की कसं करायचं त्याचं पुष्पार्चन. त्या पद्धतीने तुम्ही पुष्पार्चन करा बटुक भैरवांचं. बटुक भैरवांच्या प्रीत्यर्थ तुम्ही 11 दिव्यांचं दीपदान करा, 27 दिव्यांचं करा, 54 दिव्यांचं करा किंवा 108 दिव्यांचं करायचं असलं तरी करू शकता. आज बटुक भैरवांना तुम्ही जिलेबी, लाडू, बुंदी नाही का, चॉकलेटसुद्धा देऊ शकता, कॅडबरीसुद्धा देऊ शकता. बालक स्वरूप येते <laughs> ते डबराल बाबा तर बटुक भैरवांना चेंडू आणि बॅटसुद्धा नेऊन द्यायचे, माहिती आहे का तुम्हाला? उज्जैनला जे विक्रांत भैरव आहेत ते बटुक भैरवांच्या रूपातच त्यांनी सिद्ध केलेलं आहे. बटुक भैरवांच्या मंत्रांनी, बटुक भैरवांच्या उपासना पद्धतीने डबराल बाबाने एक विक्रांत भैरवाला सिद्ध केलेलं आहे. हेच तुम्हाला मी आज सांगतोय. तुम्ही बटुक भैरवांना जसे लहान मुलांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या पद्धतीने नाही का, 5-6 वर्षाच्या मुलांना ज्या ज्या गोष्टी आवडतात तशा पद्धतीने तुम्ही त्याला मिठाई वगैरे देऊ शकता, हे करू शकता. एक सिगरेट पण पेटवून ठेवू शकता ते, कारण की ते भैरव स्वरूप आहे. तुमच्यासाठी ते असेल की बाबा 5 वर्षाचं पोरगं सिगरेट ओढून, पण भैरवाचे ते काय आहेत त्यांच्यासाठी ते धूम्रपान आहे, तर तुम्ही देऊ शकता. नाही दिलं तरी काय हरकत नाही, दिलं तरी काय हरकत नाही. तर अशा पद्धतीने ते आहे. आणि अभिषेक करू शकता तुम्ही बटुक भैरव प्रित्यर्थ भैरव मंदिरामध्ये जाऊन तुमच्या गावातल्या. जर तुमच्या गावामध्ये भैरव मंदिर नसेल असं तर शक्यच नाही की बाबा ह्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये भैरवाचं मंदिर नाही मिळणार. मिळेल. तुमच्या गावात नसतं तर तुम्ही शेजारच्या गावात जा, शेजारच्या गावात नसेल तर तुम्ही गावातल्या तुमच्या शंकराच्या मंदिरात जा. तुमच्या गावात शंकराचं सुद्धा मंदिर नसेल असं जर परिस्थितीचं असेल तर ही अत्यंत दयनीय अवस्था आहे. ह्याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं कुठलंच नाही असं मला म्हणावं लागेल. मग तुम्ही काय करा, घरामध्येच एक शंकराची पिंड वाळूची किंवा ह्याची स्थापन करा, किंवा तुमच्या घरातली शंकराची जी पिंड आहे त्याच्यावरतीच तुम्ही बटुक भैरव प्रित्यर्थ अभिषेक करा. शिवमहिमानी करू शकता, भैरव स्तोत्रानी करू शकता, नाही का, किंवा नामस्मरण करत करू शकता. बटुक भैरव प्रित्यर्थ करा आणि बटुक भैरव संतुष्ट होऊन जातील, लक्षात घ्या. तर स्थापना करू शकता, दीपदान करू शकता, पुष्पार्चन करू शकता, बऱ्याचशा गोष्टी करू शकता. त्रिशूळसुद्धा स्थापन करू शकता तुम्ही, परंतु त्याच्यासाठी तुमची उपासना आधी जरा झालेली असेल नाही का प्रॉपर, तर तुम्ही त्रिशूळसुद्धा भैरवाच्या नावाने स्थापन करू शकता, असं पण आहे. तर मित्रांनो, ही अशी पद्धतीने तुम्ही उपासना करा. मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आपल्या स्कूल ऑफ काली उपासना ग्रुपशी जर जो मला जोडायचा असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, डायरेक्टली कॉल करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा, नाही का. फक्त आधी मेसेज करा, नंतर मग कॉलचं करेल मी तुम्हाला रिटर्न कॉल किंवा वेळ सांगेल. 8668277078 ह्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद.